नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. रणधुमाळी मतदारसंघांची या मालिकेमध्ये आज आपण सिन्नर विधानसभा मतदारसंघाबाबत चर्चा करणार आहोत. सिन्नर विधानसभा मतदारसंघात चार वेळा आमदार झालेले, पाच वेळा निवडणूक लढवलेले आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात पहिल्यांदाच निवडणूक लढवणारे उदय सांगळे असा सरळ सामना होत आहे. आमदार माणिकराव कोकाटे एकोणावीसशे नव्याण्णव पासून निवडणूक लढवत आहेत. त्यामध्ये दोन हजार चौदाचा अपवाद वगळता ते चार वेळा विजयी झालेले आहेत. एकोणावीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार या निवडणुकीमध्ये माणिकराव कोकाटे यांनी मोठ्या फरकाने विजय मिळवलेला आहे. दोन हजार नऊ मध्ये सिन्नर विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना होऊन इगतपुरी तालुक्यातील एक गट सिन्नर विधानसभा मतदारसंघाला जोडला गेला आहे. तेव्हापासून सिन्नर तालुक्यातील राजकीय समीकरणामध्येही काही बदल झालेला आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीपासून माणिकराव कोकाटे यांनी तीन निवडणुका लढवल्या असून त्या दोन वेळा विजय आणि एकदा पराभव झालेला आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्यांनी शिवसेनेचे प्रकाश वाजे यांचा अवघ्या तीन हजार मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांनी माणिकराव कोकाटे यांचा वीस हजार मतांनी पराभव केला होता आणि दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये माणिकराव कोकाटे केवळ एकवीसशे मतांच्या निसटत्या फरकाने विजयी झाले होते. म्हणजे मतदारसंघांची पुनर्रचना झाल्यापासून माणिकराव कोकाटे यांचा दोन्ही वेळचा विजय हा अगदी निसटता झालेला आहे, मात्र पराभव हा वीस हजाराच्या फरकाने झालेला आहे. म्हणजे माणिकराव कोकाटे यांचे स्वतःच्या ताकदीच्या बळावर किंवा जिंकण्याच्या विजिगीषू वृत्तीवरती ते दोन वेळा विजयी झालेले आहेत. आमदार राजाभाऊ वाजे यावेळेस खासदार झाले, यामुळे आता ते निवडणूक रिंगणात नसून माणिकराव कोकाटे यांच्या समोर आता नवीन ताज्या दमाचा युवा उमेदवार आहे. यावेळेसच्या निवडणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे जाहीररित्या सभामधून कुणाच्याही जातीचा उद्धार करण्यात आला नाही, कुणाच्याही जातीबद्दल अपशब्द बोलले गेले नाहीत. म्हणजे सिन्नरचं राजकारण थोडंसं प्रगल्भ झालं आहे. याबद्दल सिन्नरच्या राजकारण्यांचं आणि सिन्नरकरांचंही अभिनंदन करायला पाहिजे. या निवडणुकीचं आणखी वैशिष्ट्य असं आहे की शरद पवार यांना मानणारा जो वर्ग आहे तो या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार माणिकराव कोकाटे यांच्या सोबत आहे.
आणि महायुतीला मानणारा वर्ग हा शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोबत आहे. म्हणजे ज्या मतदारांना नैसर्गिकरित्या म्हणजे मराठा समाजाचे निर्विवाद नेते असलेले शरद पवार यांना मराठा समाज हा माणिकराव कोकाटे यांच्या पाठीमागे उभा राहणार की शरद पवार यांच्या पाठीमागे उभा राहणार याबाबत आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती. तशीच परिस्थिती आहे की वंजारी समाज हा विशेषतः राज्यभर पंकजा मुंडे यांच्यामुळे भारतीय जनता पक्षासमोर असतो, सोबत असतो. मात्र यावेळेस वंजारी समाजाचे उदय सांगळे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी करत असल्यामुळे तो समाज उदय सांगळे यांच्या सोबत राहणार का असा वेग वेगळाच गुंता या मतदारसंघात उभा राहिलेला आहे. अर्थात जात म्हणलं की माणसं सगळं विसरतात, त्यामुळे दोन्ही बाजूचे लोक आपापल्या जातीच्या उमेदवाराबरोबर राहतील हे जरी ढोबळ मानाने खरं मानलं तरी पक्ष आणि विचारसरणी यांना मतदान करणाराही साधारणपणे दहा ते पंधरा टक्के मतदार असतो. तो मतदार यावेळेस पक्ष किंवा विचारसरणीसोबत राहणार की जातीसोबत राहणार हा एक मोठा घटक या निवडणुकीमध्ये काम करणार आहे. समजा शरद पवार यांच्यावर, यांच्या विचारसरणीवर विश्वास ठेवणारे त्यांचे अनुयायी आपल्या जातीपेक्षा विचारांना जर प्राधान्य द्यायला गेले तर ती मतं उदय सांगळे यांच्याकडे वळू शकतील आणि भारतीय जनता पक्ष किंवा हिंदुत्व किंवा महायुती यांच्यावरती श्रद्धा किंवा विश्वास ठेवणारे किंवा त्या विचाराला फॉलो करणारे जे मतदार आहे ते माणिकराव कोकाटे यांच्याकडे वळू शकतील. म्हणजे दोन्ही बाजूला विचारसरणीची मतांचं आदान प्रदान होण्याची शक्यता आहे. परंतु सिन्नर हा मतदारसंघ केवळ या दोन जातींपुरताच मर्यादित नाही. या दोन जातींचं मिळून जेवढं मतदान असेल तेवढंच मतदान इतर जातींचे आहे. यामुळे इतर जातीचे जे मतदार आहेत ते या दोन उमेदवारांपैकी कोणाच्या पाट पारड्यामध्ये आपल्या मतांचं दान अधिक टाकतात यावर या दोन्ही उमेदवारांचं भवितव्य अवलंबून आहे. माणिकराव कोकाटे यांनी अत्यंत आक्रमक पद्धतीने उदय सांगळे यांच्या विरोधात प्रचार केलेला आहे. सुरुवातीला तर आपल्या समोर उदय सांगळे यांचं आव्हानच नाही अशी भूमिकाही त्यांनी घेतलेली आहे. माणिकराव कोकाटे यांना या निवडणुकीत एक आधार आहे, तो म्हणजे लोकसभा निवडणुकीत त्यांनी शांत राहून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना जी काही त्यांच्या समर्थकामार्फत सुप्तरित्या मदत केली होती तिची परतफेड होईल अशी त्यांना अपेक्षा आहे. त्याच वेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये तटस्थ राहिलेले उदय सांगळे यांचे कार्यकर्ते आणि राजाभाऊ वाजे यांचे कार्यकर्ते समान आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांचा मोठा दबाव राजाभाऊ वाजे यांच्यावरती आहे.
याशिवाय ज्येष्ठ नेते शरद पवार राजाभाऊ यांच्या घरी जाऊन आलेले आहेत आणि त्यांनी राजाभाऊ यांना उदय सांगळे यांचं काम करायला स्पष्ट सांगण्याची गरजही नाही, त्याचा अर्थ ते ओळखून घेत आहेत. शरद पवार यांच्या उमेदवाराशी प्रतारणा करण्याची हिंमत राजाभाऊ वाजे दाखवू शकणार नाही. त्याचप्रमाणे ज्या मतदारांनी म्हणजे उदय सांगळे आणि राजाभाऊ वाजे यांचे समान कार्यकर्ते असणाऱ्या ज्या मतदारांनी राजाभाऊंचं काम लोकसभा निवडणुकीत केलेलं आहे त्यांना आता राजाभाऊंनी लोकसभेला उदय सांगळे यांचं काम करावं अशी अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षांचं ओझं राजाभाऊ यांच्यावर आहे. म्हणजे एकीकडे माणिकराव कोकाटे यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मदतीची परतफेड करायची आणि दुसरीकडे उदय सांगळे आणि राजाभाऊ या समान कार्यकर्त्यांचंही मन राखायचं, अशा प्रकारची कसरत राजाभाऊ वाजे यांना करावी लागत आहे. राजाभाऊ वाजे नेमकी कोणती भूमिका घेणार, कोणाला कोणते मतदान करायला कसं सांगणार किंवा त्यांच्या मतांचं पारडा, त्यांच्या मतांच्या जी काही संख्या आहे ती कोणाच्या पारड्यात अधिक पडणार याच्यावरतीही सिन्नर विधानसभा मतदारसंघाचा निकाल अवलंबून राहणार आहे. यामध्ये आणखी महत्त्वाचा घटक आहे सिन्नर शहर. सिन्नर शहरातील मतदार हे नागरी भागातील मतदार आहेत आणि त्यांचा कौल जाणून घेणं हे दोन्ही मतदारांना मतदान झाल्याशिवाय तरी शक्य होणार नाही. त्यामुळे सिन्नर शहर ज्या बाजूने झुकेल त्या बाजूचंही पारडं जड होण्याची शक्यता आहे. इगतपुरी तालुक्यातील जिल्हा परिषद गट हा सिन्नरच्या भौगोलिक क्षेत्रापासून आणि राजकीय घडामोडींपासून तसा दूर आहे. त्यामुळे तेथील मतदारांवर दोन्ही उमेदवार कशा पद्धतीनं आपला प्रभाव टाकतात आणि त्यांचे अधिकाधिक मतं आपल्याकडे खेचतात यावरही त्यांचं भवितव्य अवलंबून आहे. त्यामुळे सिन्नर विधानसभा मतदारसंघाचा निकाल किंवा तिथली लढत ही आता उत्कंठापूर्ण होत आहे. दोन्ही बाजूंना आम्हीच विजय होणार असे दावे केले जात आहे. सिन्नर तालुक्याच्या एका गावामध्ये तुम्ही गेले तर तिथं तुम्हाला माणिकराव कोकाटे सोडून दुसरा उमेदवार नाही असं वाटेल आणि त्याच्या शेजारच्या गावात गेले तर उदय सांगळे सोडून इथं दुसरा उमेदवार नाही असा भास होईल. अशा प्रकारचं अत्यंत टोकाचं राजकारण असलेल्या सिन्नर तालुक्यात आजच्या घडीला नेमका कोण विजय होणार हे स्पष्टपणे सांगता येणं अवघड आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free Media चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.